आपण पाहत आहात लोकधारा मराठी न्यूज आवाज जनतेच्या दरिबडची विद्यावर्धक मंडळ दरिबडची संचलित श्री भैरवनाथ हायस्कूल अँड ज्युनियर कॉलेज ऑफ आर्ट्स अँड सायन्स दरिबडची तालुका जत जिल्हा सांगली दिनांक चौदा नऊ दोन हजार चोवीस हिंदी दिन साजरा या कार्यक्रमात विविध कलागुण दर्शनाचा सहभाग होता नाटक गीत भाषण मुक अभिनय विनोद प्रश्न मंजुषा पहलिया देशभक्तीपर गीत नृत्य आणि काहींनी अशा विविध कलांचा समावेश करण्यात आला या कार्यक्रमात पाचवी ते बारावी पर्यंतच्या सर्व विद्यार्थी व विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला या कार्यक्रमासाठी या शाळेचे आदरणीय मुख्याध्यापक माननीय श्री आय ए संधी सर सर्व शिक्षक व तसेच हायस्कूलमधील हिंदी शिक्षक सन्माननीय श्री सातपुते सरांनी या सहभागी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करून कार्यक्रमाचे नेटके नियोजन केले हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी हायस्कूलमधील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे सहकार्य लाभले कार्यक्रमाची सुरुवात सरस्वती पूजनाने झाली तदनंतर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन यथा दहावी अ ची विद्यार्थीने पूनम कांबळे हिने केले कार्यक्रमाच्या अध्यक्षा हायस्कूलमधील ज्येष्ठ शिक्षिका सौ पाटील मॅडम यांनी आपल्या अनमोल वाणीतून मुलांना मार्गदर्शन केले व प्रमुख पाहुणे म्हणून विद्यालयातील ज्येष्ठ शिक्षक आदरणीय श्री माळी एस आर सर यांनी हिंदीतून आपले मनोगत व्यक्त केले तसेच या कार्यक्रमाचे आभार सौ जाधव मॅडम यांनी मांडले या कार्यक्रमास विद्यालयातील सर्व विद्यार्थी व विद्यार्थिनी Up. I don't ever slow up, no I don't take shit I got no love for the fakeness If you wanna play tough and wanna hate this I'll always show up and make a statement I don't ever slow up, no I don't take shit I got no love for the fakeness I do so instinctive and so passionate. Every word I move, so descriptive, like an adjective. I got a vendetta against people who patented it. Being negative when you should be getting after it. I got facts over facts over tracks. This and that, spitting slow, spitting fast. I could roast, I could gas, think I'm okay at last. But I don't know if that can erase all the past. And the pettiness, a reflection of the emptiness. Hilarious, you think you're worth my time, you're delirious. Mysterious, because you are behind a fake exterior. Inferior, you know I'll always be. 别闹！ लोकधरा मराठी न्यूजला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा